मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. फायनली मला सिल्वर बटन आज मिळालेलं आहे. नमस्कार, मी सोनाली कॉमेडी अँड ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर आज खूप आनंदाचा दिवस आहे. आज आम्हाला सिल्वर बटन
दिवस आहे, कारण आजच्या या दिवशी आम्ही ज्या गोष्टीची अतिशय आतुरतेने वाट बघत होतो ती गोष्ट आम्हाला आज मिळालेली आहे. तर ती गोष्ट काय आहे तुम्हाला माहीतच आहे. आम्हाला आज सिल्वर प्ले बटन मिळालेले आहे, कारण तुमच्या प्रेमामुळं आणि तुमच्या सपोर्टमुळं आमचे गेल्या एक पंधरा दिवसापूर्वी एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि ते एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्यामुळं आम्हाला सिल्वर प्ले बटन येणार होतं, परंतु ते आज आले आणि आज आल्यानंतर आम्ही लगेचच व्हिडिओ बनवायला घेतला, कारण या दिवसाची आम्ही खूपच आतुरतेने वाट बघत होतो. त्यामुळे आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. आज आम्ही पेढे वाटून आणि पेढे खाऊन हा आनंदाचा दिवस साजरा करणार आहोत आणि आम्हाला या आनंदामध्ये द्विगुणित केला आहे तो तुमच्यामुळं, तुमच्या सपोर्टमुळे या सगळ्या गोष्टी घडतात, केवळ तुमच्यामुळं, प्रेक्षकांमुळं. कारण प्रेक्षकांनी तुम्ही जर आम्हाला सपोर्ट केला नसता, आम्हाला जर सबस्क्राईब केलं नसतं, आमचे व्हिडिओ बघितले नसते, तर आजचा हा दिवस उगवलाच नसता. त्याच्यामुळं तुमचा सपोर्ट खूप गरजेचा आहे. तुम्ही जसं प्रेम आतापर्यंत दिलंय त्यामुळं इथून पुढे पण तुम्ही असंच प्रेम द्या, आमचे व्हिडिओ बघत चला, कमेंट करत चला, शेअर करत चला, जेणेकरून आम्हाला प्रोत्साहन मिळेल. तर आता आम्ही तुम्हाला थोडक्यात असं सांगणार आहोत की आतापर्यंतचा हा आमचा प्रवास जो होता तो कसा होता, म्हणजे आम्ही एक लाखाचा टप्पा कसा पार केला, सुरुवातीला कसे दिवस होते, सुरुवातीला कुठले व्हिडिओ आम्ही करत होतो आणि त्याच्यानंतर कशी कशी प्रगती होत गेली याचा थोडक्यात आम्ही लेखाजोखा तुमच्यासमोर मांडणार आहोत, जेणेकरून तुम्हाला पण त्याच्यामध्ये प्रोत्साहन मिळेल आणि तुम्हाला हे आयडिया मिळेल की काय बनवलं पाहिजे, कुठले कंटेंट क्रिएट केले पाहिजेत ते.
तर मित्रांनो, आम्ही चॅनल खोलला होता दोन हजार किती
एकवीस दोन हजार एकवीसच्या साधारणतः मला वाटतं जून जुलैमध्ये आम्ही चॅनल ओपन केला होता आणि लॉकडाऊन होतं तेव्हा सगळ्यांनी चॅनल ओपन करत होते, सगळेजण घरी होते, फुल लॉकडाऊन होतं.
लॉकडाऊन होतं.
मग आम्ही पण तेव्हा चॅनल सुरू केला. तर आम्ही जो सुरुवातीला चॅनल सुरू केला तेव्हा त्याचं नाव सोनाली शिंदे कॉमेडी नव्हतं, तर सोनाली शिंदे रसोई असं नाव होतं आपल्या त्या चॅनलचं. मग रसोई म्हणजे सुरुवातीला आम्ही तुम्ही व्हिडिओ जर बघितले असतील तर तुम्हाला दिसेल, सुरुवातीला आमचे मला वाटते ऑलमोस्ट दीडशे पावणे दोनशे व्हिडिओ हे आमचे जवळपास सगळे रेसिपीचे आहेत. म्हणजे वेगवेगळ्या रेसिपी तेव्हा घरी होतो, सगळ्या रेसिपी आम्ही वेगवेगळ्या करत होतो आणि पोस्ट करत होतो. परंतु रेसिपी करायला आम्ही प्रायोरिटी काय दिली होती, तर आपल्याला म्हटलं चॅनल सुरू करायचं, मग आपल्याला काय जमतं, काय येतं, तर मग सहज असं बोलतात आयडिया दिली की यार रेसिपीचे चॅनल आपण जर काढला तर आपल्याला ती गोष्ट सहज जमू शकते, येऊ शकते आणि आपल्याला आपण टाकत जाऊयात, म्हणून आम्ही तो चॅनल सुरू केला होता. परंतु आम्ही जवळपास दीडशे पावणे दोनशे व्हिडिओ टाकल्यानंतर आमच्या लक्षात आलं की यार या व्हिडिओला म्हणावे एवढे व्ह्यूज मिळत नाहीये, कारण रेसिपी म्हटलं की त्याला एक ठराविक असा प्रेक्षक वर्ग आहे, म्हणजे जसं की लेडीज वर्गच फक्त बघणार आणि ते पण शंभर लेडीज मधले शंभर नाही बघणार, त्यातल्या दहा लेडीज वीस लेडीज बघणार, म्हणजे त्याचं पाच टक्के दहा टक्के व्ह्यूज येत होते, खूप जास्त व्ह्यूज येत नव्हते. त्यामुळे मग आम्ही काय केलं, विचार केला की यार रेसिपीचं चॅनल बंद करूया, रेसिपीचं चॅनल बंद करूया करूयात म्हणण्यापेक्षा आपण चॅनलचे कंटेंट थोडंसं चेंज करूया. चॅनल तर तोच राहील आमचा, कारण आमचं रेसिपी करत असताना काय करूया शंभर दोनशे तीनशे सबस्क्रायबर झाले होते, त्याच्यामुळे मग आम्ही चॅनलचं नाव फक्त बदललं आणि आमचं थोडंसं कंटेंट बदललं, कारण कंटेंट का बदललं तर रेसिपीला व्ह्यूज येत नव्हते आणि त्याच्यामध्ये खर्च पण खूप होता. म्हणजे रेसिपी जर करायचं म्हटलं तर चारशे पाचशे रुपयाचं मग सामान आणा, ते सगळं बनवा, त्याची मेहनत खूप असायची, प्रत्येक ठिकाणी मेहनत असतेच.
जर आपला महिन्याचा किराणा, आता आमच्या कुटुंबामध्ये नऊ जण आहे, तर आमच्या कुटुंबाचा खर्च साधारणतः महिन्याचा किराणा आमचा सात हजाराचा व्हायचा. आणि आम्ही हे रेसिपी बनवायला लागलो तर डायरेक्ट दुप्पटच व्हायला लागला, कारण की त्याला दररोज रेसिपी बनवताना आपण जास्त तेलाचा वापर करणार, म्हणजे जी आपल्याला वस्तू खायची नाही ती सुद्धा आपण
डिश बनवायचो आम्ही तेव्हा आणि त्याला खर्च खूप व्हायचा ना, त्याच्यामुळे मग आम्ही नंतर विचार केला की आपला खर्च तर खूप होतोय, प्रत्येक डिश मागं काय का चारशे पाचशे रुपये एका डिशला खर्च आहे. तर आपण बनवताना एक डिश जर बनवत असेल तर डिश एक बनवत नाही ना आपण, आपण मटेरियल एक किलोने आणायचो, अर्धा किलोने आणायचो, त्याच्यामध्ये तेल, गॅस, साखर असेल किंवा इतर त्याचे काय पदार्थ असतील, त्याच्यामुळे आपल्याला खर्च खूप व्हायचा. त्यामुळे आपण विचार केला की जे आपण चॅनल थोडंसं नाव चेंज करूयात. मग आम्ही सुरुवातीला ब्लॉग्स टाकायला लागलो, म्हणजे चॅनल बरोबर आमचे ब्लॉग, आम्ही इकडे इकडे कुठे फिरायला गेलो पाहुण्यांकडे, कुठे गावी गेलो, इकडे गेलो तिकडे गेलो, तर आम्ही सगळे ब्लॉग्स टाकायचो. तर ते ब्लॉग्सने पण हळूहळू हळूहळू पण सबस्क्रायबर थोडेसे वाढायला लागले. आणि त्याच्यामध्ये एक दिवस काय झालं की आमच्या घरामध्ये एक मांडणी पडली होती, मांडणी पडली ती आमची माझ्या बंधूची जी मिसेस आहे तिच्याकडून चुकून ते पडली ती मांडणी. आणि पडल्यानंतर आम्ही काय म्हणलं, चला काय करायचं बाबा, मांडणी पडली तर आता ती एका मिस्त्रीकडून आम्ही रिपेअर करून घेतली आणि त्याचा व्हिडिओ करून टाकूयात.
दररोजचा ब्लॉग बनवण्यासाठी एक तिरायत व्यक्ती लागते. मग जेव्हा आपण स्वयंपाक बनवतो किंवा काहीतरी काम करत असतो, मग तिरायत व्यक्तीने तो व्हिडिओ बनवायचा, कारण की आपण म्हणजे काम करणार का व्हिडिओ काढणार हे दोन्ही जमणार नाही ना. त्यासाठी मी यांच्या मागे लागायची, कोणाच्या तरी मुलींच्या म्हणा, दिराच्या म्हणा, जावाच्या, की मी जे काम करते ना त्याचा व्हिडिओ घे, कारण की मला ते ब्लॉगसाठी लागणार आहे. पण प्रत्येक जण आपापल्या कामामध्ये, त्याच्यामुळे काय कोण व्हिडिओ काढत नव्हतं. आणि मला असंच म्हणजे घरात मांडणी पडली होती, मला अशी सगळेजण खवाले नाही का, ब्लॉग काढा, मांडणीचा ब्लॉग काढा, मांडणीचा ब्लॉग काढा. म्हणजे त्या मांडणीने काय होणार आहे, हा तुम्ही नवीन बनवताय ते म्हणजे दाखवल्याने का तुमचा व्हिडिओ व्हायरल थोडी होणार आहे. पण नाही का त्यांनी सांगितलं आणि थोडीशी किचकिच झाली आणि नाही का त्या रागाच्या भरात जे येईन ती मी बोलले त्या व्हिडिओमध्ये, नीट बोलता पण येत नव्हतं, नीट बोलता पण येत नव्हतं, स्टार्टिंगच होतं ते, जसं येईन तसं बोलले, हे पहा आमची मांडणी पडली असं तसं, आता अशा पद्धतीने बनवले, हे पहा आमचं किचन. आणि नंतर भांडी लावल्यानंतर सुद्धा ते दाखवलं, बाबा भांडी घासल्यानंतर त्याला पूर्ण भांडी लावल्यानंतर ती मांडणी कशी दिसते हे पूर्ण मी ते व्हिडिओ घेतला. आणि बाकीचं ते एडिटिंग वगैरे हे करायचे, मला स्टार्टिंगला एवढं जमत नव्हतं, एडिटिंग ते करायचे, अखेर रात्र म्हटलं तरी ते घालवायचे. आणि मला वॉइस द्यायचं म्हटलं तरी मला अखेर रात जायची, एक पाच मिनिटाचं वॉइस द्यायचं म्हटलं तरी, कारण की ते स्टार्टिंगला जमतच नाही, ते पुढे चित्र फास्ट येतात आणि आपण बरोबर ते त्यानुसार ते बोलायला लागतं. आणि लाईव्ह जर घेतलं तर मला एवढं बोलता येत नव्हतं स्टार्टिंगला. मग तो असाच व्हिडिओ बनवला, तो अपलोड केला. अपलोड केल्यानंतर साधारणतः पंधरा का पंधरा ते तीन आठ पंधरा ते सोळा दिवसांनी पंधरा ते सोळा दिवसांनी तो व्हिडिओ अचानकच रात्रीचा व्हायरल झाला. मग ते मेसेज पडायला लागले, सबस्क्राईब वाढायला लागले. अरे म्हटलं कोणता व्हिडिओ व्हायरल झाला बघावं तरी. मग बघितला तर तो मांडीचा, अरे म्हटलं ह्याच्यात विशेष काहीच नव्हतं, विशेष असं काहीच नाही ना त्याच्यामध्ये, तरी पण तो व्हायरल झाला. म्हणजे इथं नशिबाच्या पण गोष्टी असतात.
की अचानक तो व्हिडिओ व्हायरल झाला आणि व्हायरल झाल्यानंतर मग आमचे सबस्क्रायबर एक हजार त्याच व्हिडिओने पूर्ण झाले. सुरुवातीला जे अडीचशे तीनशे सबस्क्रायबर होते ते त्यांनी डायरेक्ट अकराशे बाराशे सबस्क्रायबर झाले. जवळपास त्या एका व्हिडिओमुळे दोन हजार अडीच हजार हजार सबस्क्रायबर झाले. त्यामुळे एक हजार सबस्क्रायबरचा टप्पा पण त्या व्हिडिओने पार केला आणि चार हजार तास वॉच टाइम जो असतो तो पण त्यानेच पार केला, कारण तो सहा सात मिनिटाचा वगैरे व्हिडिओ असेल आणि त्यामुळं लोकांनी एवढ्या पाच लाख व्ह्यूज त्याला मिळाले.
वॉच टाइम.
तर पाच लाख लोकांनी तो व्हिडिओ बघितल्यानंतर प्रत्येक जण शंभर टक्के व्हिडिओ बघायलाच नाही, कोण चार मिनिटं बघतं, कोण तीन मिनिटं बघतं, परंतु ऑन अँड ॲव्हरेज तो चार साडेचार मिनिटं बघितला गेला प्रत्येकाकडून.
आणि तिथून पुढं अर्निंग चालू झाली,
आणि तिथून पुढे मग आमची खरी एक प्रकारे युट्यूबची जी अर्निंग म्हणतात ना ती चालू झाली.
पैसे येणे.
म्हणजे जवळपास एक मला वाटतं सहा महिने आठ महिन्यानंतर अर्निंग चालू झाली. आणि मग अर्निंग चालू झाल्यानंतर मग हळूहळू आम्ही ब्लॉगच करायला लागलो.
हम्म सहा महिने,
ब्लॉग करता करता मग जसं वेळ मिळेल तसं आपण करत होतो. नंतर मग कामाच्या ह्याच्यामध्ये लॉकडाऊन जसं उठलं तसं मग आपलं मी कामाला लागलो. मग ही एकटी असायची, त्यामुळे मग काय एवढं व्हिडिओज पुन्हा थोडेसे बंद झाले व्हिडिओ करणं. मग मला वाटतं जवळपास वर्ष दोन वर्ष व्हिडिओ बंदच होते.
दोन अडीच वर्ष बंद होते.
त्यानंतर मग एक गेल्या वर्षी आपण पुन्हा शूट करायला चालू केलं. म्हणजे साधारणतः सुरुवातीला एक आठ नऊ महिने व्हिडिओ केले, मध्ये दोन अडीच वर्षाचा गॅप पडला काम चालू झाल्यानंतर. त्यानंतर पुन्हा व्हिडिओ सुरुवात केले. तर पुन्हा व्हिडिओ सुरुवात कसली केली तर मग कॉमेडी व्हिडिओ टाकले, रील्स. मग रील्स आम्ही टाकत आमच्या दोघांच्या कॉमेडी व्हिडिओ, मग सगळे भरपूर ते खूप. त्यामुळे आम्ही या कॉमेडी जेव्हा चालू केली तर आपण व्ह्यूज चांगले आले होते, रिस्पॉन्स चांगला येत होता.
रिस्पॉन्स चांगला येत होता.
पण ते पण व्हिडिओ आम्ही खूप दिवस करू शकलो नाही, कारण कामाच्या राड्यातून जसा वेळ मिळेल तसंच आपल्याला शूट करावं लागतं.
कारण की महत्वाचं म्हणलं ना एडिटिंग, एडिटिंग करून करून अक्षरशः डोळे जातात, डोळे दुखतात.
डोळे दुखतात, कारण आपण मोबाईलवरतीच डो सगळं एडिटिंग.
आणि आता तीन मिनिटाचं लिमिट केलंय त्याला. पहिलं एकच मिनिटाचं लिमिट होतं, एकच मिनिटाचे रील्स पाहिजे, एक मिनिटाच्या आतच. आता तीन मिनिटाचं केलेलं आहे त्यांनी, त्याच्यामुळे एक मिनिटात ते आपण शूट करताना थोडाफार चुका पण होतात.
आता तीन मिनिटाची रील केलेली आहे. आठ दहा मिनिटाचं शूट केलं असायचं, ते आपल्याला कट करून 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 एक मिनिटात बसवायचं आणि शेवटी त्याला व्हॉइस ओव्हर द्यायचा. खूप कटकट असायची. कमी कमीत कमी ना दिवसाचे दोन तीन व्हिडिओ आमचे पडायचे. तर तीन व्हिडिओ एडिट करायला खूप वेळ लागायचा, कारण शूटिंगला खूप त्रास असतो, शूटिंगला आणि एडिटिंगला. त्यामुळे ते कष्ट खूप होते त्या गोष्टीचे. ते पण हळूहळू हळू मग कामाच्या राड्यामध्ये ते पण मागं पडलं, ते पण आमचं बंद झालं. ते बंद झाल्यानंतर वर्षभर बंद होतं.
एक मिनिट. तर जेव्हा आम्ही कॉमेडी व्हिडिओ बनवत होते तर असं थोडंसं गोंधळ असला किंवा बाहेर काही शेजारी काही काम चाललं असेल तर त्या व्हिडिओमध्ये ना आवाज पूर्ण यायचा. मग आपला आवाज कमी, बाकीचा वाऱ्याचा म्हणा, ट्रेनचा म्हणा, असं बाकीचा जास्त आवाज कॅप्चर करायचा. मग आम्ही दोन प्रकारचे माईक मागवले होते. आम्हाला काय वाटायचं, आम्ही एवढं भारी व्हिडिओ बनवतोय पण व्ह्यूज येतच नाही, पंधराला स्टॉप होते, पंधराच्या पुढे जातच नाहीये.
व्ह्यूज त्या मानाने.
मग आम्ही काय केलं, पहिल्यांदा एक माईक मागवला एक हजाराचा.
बरोबर बरोबर. तो एक नाही पाचशे सातशे रुपयाचा माईक होता तो, मला वाटतं बोयासारखाच कुठला तरी एक माईक होता, ग्रीन आरोचा काय थिंक I थिंक ग्रीन आरोचा माईक होता तो, वायरलेस माईक.
हा,
तर ते पाचशे सातशे रुपयाचा माईक होता, पण त्यांनी पण काय व्हिडिओची क्वालिटी जी आहे, ऑडिओची क्वालिटी ती काय विशेष येत नव्हती. मग आम्ही शेवटी काय केलं की आपले कॉमेडी व्हिडिओ एवढे चांगले आहेत आणि त्याला व्हॉइस म्हणावा असा चांगला होता, कारण मोबाईलने शूट केल्यानंतर लांबून असा आवाज बारीक यायचा, त्याच्यामुळे मग ते प्रेक्षकांना कदाचित ते जास्त आवडत नसेल. त्यामुळे मग आम्ही व्हॉइसची क्वालिटी सुधारण्यासाठी, कारण शूटिंग तर चांगलं होतं, मोबाईलने शूट करत होतो, आजही मोबाईलने शूट करतोय, परंतु मोबाईलला क्लिअरिटी चांगली असल्यामुळं व्हिडिओचा प्रॉब्लेम नव्हता, फक्त ऑडिओचा प्रॉब्लेम होता. मग आम्ही काय केलं, दहा हजाराचा एक माईक मागवला.
हो, शो किंवा
हा जो माईक आहे हा एक दहा हजाराचा माईक आहे, त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला आय बटनमध्ये दिसेल. प्रो फोकस म्हणून आहे ती कंपनी, तर खूप छान असा माईक आहे. शेजारी कुठलाही गोंधळ गडबड चालली असेल तर त्याचा आवाज बिलकुलही येत नाही आपल्या ऑडिओमध्ये. आपण जो बोलत असतो केवळ तेवढाच आवाज ते कॅप्चर करतं.
तोच कॅप्चर करत असतो,
आणि आपण बोलायचं बंद झालं की मग आजूबाजूचा थोडासा आवाज येतो, परंतु जोपर्यंत आपण बोलतोय तोपर्यंत केवळ आपलाच आवाज याच्यामध्ये कॅप्चर होतो.
घेत असतो.
तर अतिशय छान माईक आहे प्रो फोकसचा.
जेव्हा आम्ही स्टार्टिंगला कॉमेडीला तो साधा माईक मागवला होता हजार रुपयाचा, तेव्हा आम्ही स्वतः चेक केलं तर आवाज एवढा क्लिअर येत नव्हता. मग जर आपल्याला चांगलं वाटत नाही बघायला तर तुम्हा प्रेक्षकांना तरी काय चांगलं वाटणार. त्याच्यामुळे आम्हाला काय वाटलं त्या माईकमुळे प्रॉब्लेम होत असेल. मग आम्ही नंतर ह्यो दहा हजाराचा माईक घेतला जो आता आम्ही लावलाय. मग त्याचा आवाज, त्या आवाजाने मग पुढं व्हिडिओ बनवले तर छान ऐकू यायला लागलं. पण जसं आम्ही व्हिडिओ बनवत गेलो तसं आम्हाला रिस्पॉन्सच येईना. मग हे कंटाळले, शेवटी पुरुषाला काम करणं भागच असते, आम्ही घरी असतो, मग घरातलं थोडंसं पटापटा काम आवरायचं, दुपारचा वेळ असतो तेवढ्या ह्याच्यात मग ते व्हिडिओ बनवायचे. मग असंच बनवत बनवत पण तरी पण रिस्पॉन्सच येईना. मग आता
ते पण व्हिडिओ मी नंतर मग कॉमेडी बंद झाले.
बंद केलं.
कॉमेडी बंद केल्यानंतर मला वर्ष दीड वर्ष ते पुन्हा बंद झालं. कारण पाच वर्षाचा हा प्रवास आहे ना, तुम्हाला टप्प्याटप्प्याने सांगतोय आम्ही.
हा, पुन्हा बंद.
सुरुवातीला रेसिपीचे चॅनल आम्ही सहा महिने चालवला, त्यानंतर गॅप पडला कारण काम चालू झालं, लॉकडाऊन उठलं, त्याच्यामुळे दोन अडीच वर्ष गॅप पडला. त्यानंतर आम्ही कॉमेडी सुरू केली. कॉमेडीचे मला वाटतं एक चार महिने पाच महिने आम्ही कॉमेडी केली, तीन चार महिने पाच महिन्याच्या आसपास समजा मध्ये कधी कधी टाकत होतो.
तीन तीनच नाही हा
तर पाच महिने आम्ही कॉमेडीचे व्हिडिओ टाकले, साधारणतः कॉमेडी कॉमेडीचे तीनशे साडेतीनशे व्हिडिओ. आणि कॉमेडी नंतर पुन्हा बंद केलं, कारण कामातून वेळ एवढा काढणं जमत नव्हतं, त्यामुळे ते बंद केलं. ते बंद केल्यानंतर मग परत दीड वर्षाचा पुन्हा गॅप पडला. आणि आता गेला एक मला वाटतं चार महिन्यापासून सहा महिन्यापासून पुन्हा आम्ही व्हिडिओ चालू केले.
सांगते
तर ते कसले होते व्हिडिओ, तर ते लिखित कॉमेडी होती, म्हणजे फक्त आमचे दोघांचे चेहरे नाही आहेत पण लिहिलेली कॉमेडी जी असते तर ते.
एक व्हिडिओमध्ये जो मागं व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपण दोघं आहेत आणि त्याच्यावरती मी कॉमेडी एखादा जोक लिहायचे. रेसिपी एक साधारणतः दोन तीन महिने बनवली आणि त्याच्यानंतर आम्ही भरपूर गॅप दिला. गॅप दिल्या का, कारण की तो खर्च आम्हाला परवडेना. आणि परत मग ब्लॉग सुरुवात केली. ब्लॉग सुद्धा मग शूटिंग काढायला स्पेशल त्याला माणूस कोणी नाहीये. परत मग ते सुद्धा थोडे दिवस केलं, म्हणजे असं कंटिन्यू केलं नाही आम्ही. एक दोन एक एक दोन दोन वर्षाचा आमचा गॅप पडलेला आहे. आणि परत मग असंच मनात आलं की आपण कॉमेडी बनवून बघ कॉमेडी बनवून बघूया आपण. मग नंतर तिसरं तिसरं हे म्हणजे आम्ही कॉमेडी आमच्या दोघांची किंवा आमचं सहकुटुंब असायचं. मग कॉमेडी बनवता बनवता मग जरा रिस्पॉन्स जोपर्यंत येतो तोपर्यंत आपल्याला पण उल्हास येतो. मग आम्ही मोबाईल बदलला, मोबाईल तीस हजाराचा घेतला, माईक दहा हजाराचा घेतला. मग आम्हाला वाटलं क्लिअरिटीवर पण असतं ना, क्लिअर जर क्लिअरिटी असेल तुमच्या व्हिडिओला तर पुढचा बघणारा पण तो बघणार, कारण की त्याला दिसायलाच एकदम क्लिअर दिसतं. मग आम्ही मोबाईल बदलला, जो आता शूट करतोय तोच मोबाईल आहे. परत माईक बदलला. ह्या गोष्टी केल्यानंतर सुद्धा मग कसलेच व्ह्यूज येणार, व्ह्यूजच वाढाना. पंधराला स्टॉप व्हायचं, पंधराच्या पुढे जातच नव्हतं. मग आता काय करावं काय करावं, मग हे तर सगळी गाठली, आता विषय सोडून द्या म्हणले. म्हणजे युट्यूब हे इतकं अवघड आहे, एक लाख सबस्क्राईब होणं सुद्धा एवढं अवघड आहे ना, एक एक सबस्क्राईबची वाट बघायला लागते. आता जे व्हिडिओ बनवतात त्यांना माहित असतं की सबस्क्राईब वाढणं हे खूप कठीण आहे, खूप. तुम्ही किती पैसे भरले ना तरी ते वाढू शकत नाही. आम्ही ते पण केलेलं आहे, एक हजार रुपये असं भरलं होतं त्यांनी व्ह्यूज वाढतात म्हणून, पण नाही, काहीच झालं नाही, एक सुद्धा व्ह्यूज वाढलं नाही त्यांनी, काहीच झालं नाही.
त्याला झालं ते साधारणतः दोन वर्ष झालं असेल ते आम्ही एक हजार रुपये भरलेलं. असंच व्हिडिओ ऐकून किंवा ह्याचं त्याचं ऐकून आम्ही ते केलं होतं, पण काही उपयोग झाला नाही. आणि असं तुम्ही तुम्ही सुद्धा करू नका. कुठं पैसे भरून जर कोण म्हणत असेल ना तुम्हाला तुमचे सबस्क्राईब वाढू, तर असं ते खोटं आहे.
वाढवून देतो, काही नाहीये. तुमच्या कंटेंटमध्ये दम असेल, तुमचे व्हिडिओ चांगले असतील तर प्रेक्षक नक्की तुम्हाला सबस्क्राईब करतील आणि पुन्हा व्हिडिओ बघतील.
हा,
पैसे देऊन कुठेही व्हिडिओ व्हायरल करू नका, सबस्क्रायबर वाढत नाहीत.
सबस्क्राईब वाढत नाही. हा,
आम्ही तेही केलं होतं, पाच सातशे रुपये हजार रुपये काहीतरी त्यावेळेस आपण ते ॲडसेन्सला वगैरे टाकले होते, पण त्यांनी काय व्ह्यूज खूप वाढत नाही, शंभर दोनशे वाढतात ना, शंभर दोनशे आपल्याला काय फरक पडणार आहे, आपल्याजवळ हजार रुपये गेलेले असतात, तर त्यांनी काय फरक पडत नाही.
हम्म. आणि आणि दुसरं म्हणजे एक सहा महिन्यापूर्वी म्हणजे आता ती म्हणजे काय
आपण व्हिडिओ बनायला सुरुवात केली, लिखित व्हिडिओ, ते लिखित व्हिडिओ आपण सुरुवातीला टाकत होतो, त्यालाही म्हणावं असे व्ह्यूज येत नव्हते. त्यानंतर मग आम्ही आपलं एक दत्ताचं एक ठाण आहे आमच्या इथे दौंड तालुक्यामध्ये चौफुला या ठिकाणी माळवाडीला, तर त्या ठिकाणी आम्ही जायला लागलो आणि गेल्यानंतर देवाचा आशीर्वाद म्हणा किंवा आणखी काही चमत्कार म्हणा, तिथं गेल्यानंतर आम्हाला आमचे व्हिडिओ व्हायरल झाले.
मी सांगते तर मी म्हणजे मोटिवेशन म्हणजे सॅड असे व्हिडिओ टाकत होते, लिहून टाकत होते. एक साधारणतः पंधरा ते तीन आठवडे किंवा महिनाभर टाकले असताना, आता ध्यानात नाहीये, साधारणतः महिनाभर तसे व्हिडिओ टाकले, पण काय तीनशे चारशेच्या पुढे व्ह्यूजच वाढाना. मग नाही का आता घरी तर बोर होतंय, हे बाकीचे तर कामाला जातात, घरचं काम ते व्हिडिओ मग बोर व्हायला लागलं, सा म्हणजे सारखं सारखं बघून ते डोळं पण दुखायला लागले. मग आता काय करावं काय करावं कुठून म्हणजे असं एक आयडिया सुचली. आमच्या तिथे चौफुला येथे माळवाडी येथे दत्त ठाणे भरपूर त्या म्हणजे गुरुवारची पाच ते सहा हजार लोक येतात. तर तिथं असंच गेले होते. मग माझी इच्छा झाली, मी तिथं महाराज तिथं मोठे महाराज आहेत अण्णा महाराज म्हणून, मग त्या महाराजांना म्हटलं मी इथं सेवेकरी होऊ का हो? तर ते म्हटले हो की. मग तिथं सेवेकरी झाले मी. सेवेकरी झाल्यानंतर दत्तगुरूंची सेवेकरी झाल्यानंतर एक साधारणतः पंधरा का तीन आठवड्याने माझा म्हणजे नाही का मी जे व्हिडिओ टाकते म्हणजे मला आयडिया पण म्हणजे नाही का अं, भगवंतानेच मला ती आयडिया दिल्यागत मी काय अचानक आलं आणि ते कॉमेडी टाकायला लागले. आणि कॉमेडी टाकल्यानंतर एक ते सात ते आठ व्हिडिओ उचलले गेले. दिवसाला दोन ते तीन हजार सबस्क्राईब वाढायला लागले पूर्ण.
लाखांनी नाही तर मिलियनमध्ये व्ह्यू झाले. म्हणजे पहिला व्हिडिओ आमचा मिलियनमध्ये गेला असेल तर तो हा गेलेला. म्हणजे तिथं गेल्यानंतर आम्ही जे साधे लिहिलेले व्हिडिओ होते, म्हणजे आपण पहिल्यांदा व्हिडिओ टाकत होतो त्याला जेवढे व्ह्यूज येत होते तेवढे लिखित कॉमेडी जी होती त्याला व्ह्यूज यायला लागले.
हम्म व्ह्यूज
म्हणजे चार मिलियन तीन मिलियन पर्यंत व्हिडिओ व्हायरल झाले. त्यामुळे एवढं आमचे सबस्क्रायबर वाढले की रोजचे दोन हजार अडीच हजार तीन तीन हजार सबस्क्रायबर रोजचे वाढायचे. त्यामुळे गेल्या चार महिन्यामध्ये हा एक लाखाचा टप्पा पूर्ण पार झाला आणि एक लाख सबस्क्रायबर या तीन चार महिन्यामध्ये पूर्ण झाले, तीनच महिन्यामध्ये.
पंधरा हा सॉरी तीन महिन्यामध्ये म्हणजे स्टार्टिंगला म्हणजे एक तीन चार तीन ते चार महिन्यापूर्वी साडेबारा हजारच सबस्क्राईब होते. पण मी तिथं दत्त ठाणावर गेले, सेवेकरी झाले, तिथं सेवा केली, त्याचं मला फळ स्वामींनी किंवा दत्त महाराजांनी मला ते दिलं. ते तीन ते चार तीन ते चार महिन्यामध्ये एक लाख माझे सबस्क्राईब पूर्ण झाले. तुम्ही पण मला म्हणजे भरपूर सपोर्ट केला, या तुमच्या आशीर्वादाने आज मी सिल्व्हर बटन पण हाती घेतलेलं आहे. पुढे बोला.
तर तुमचा हा सपोर्ट जो आहे तो असाच कायम राहू द्या, आमचे व्हिडिओ बघत राहा.
अर्निंगचं राहिले, अर्निंगचं.
आणि आता अर्निंग झालेली आहे, आता आपलं पहिलं पेमेंट पण येणार आहे. सिल्व्हर बटन आलं आणि पेमेंट पण आपण याच्या अगोदरच पेमेंट आम्हाला मिळालं असतं दोन महिन्यापूर्वीच, परंतु आपण पेमेंटचं लिमिट थोडं वाढवलं होतं कारण आपल्याला मोठं पेमेंट घ्यायचं होतं. तर पेमेंट आपल्याला लवकरच या दोन चार दिवसामध्ये अकाउंटला जमा होईल. तर ते किती होणार आहे आणि पेमेंट जमा होताना काय काय अडचणी आल्या, पेमेंट कसं कसं जमा झालं याच्याबद्दलचा एक व्हिडिओ तुम्हाला टाक.
हां, तर आमचा पुढचा व्हिडिओ येणार आहे तो अर्निंगचा, आम्ही किती पैसे कमवले ह्या पाच ते सहा महिन्यामध्ये आणि आम्ही ते महिन्याच्या महिन्याला काढले नाही. मोठं म्हणजे मोठं पेमेंट घेणार आहे. ते मोठं पेमेंट घेण्यासाठी तुम्हाला पुढचा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर नवीन असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहत राहा.
तर पुन्हा एकदा तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद. तुमचा सपोर्ट आणि प्रेम असंच राहू दे.